नमस्कार महाराष्ट्र. मावळ लोकसभेत संजोग वाघेरे पाटलांचाच बोलबाला. संजोग वाघेरे पाटलांच्या सोबत तरुणाई एकवटली. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा मतदारसंघात बोलबाला असून त्यांच्यासाठी प्रचारात तरुणाई गावागावात एकवटली आहे. खोपोली परिसरात प्रचार दौऱ्यात "संजोग वाघेरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. गावागावात फटाके फोडून त्यांचे स्वागत केले जात होते. महिला त्यांचे औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा देत होत्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, महेश पाटील, निखिल पाटील, सुरेश कडव, चिंतामणी चव्हाण, मंगेश पाटील, मनोज पाटील तसेच अनेक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ लोकसभेच्या विकासाचा ध्यास घेतलेल्या संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचाराला तरुण कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. वाघेरे पाटील यांना प्रचार दौऱ्यातही प्रत्येक ठिकाणी नागरिकांचा भरभरून पाठिंबा मिळाला. संजोग वाघेरे यांनीच मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचारात आघाडी घेतल्याने स्पष्ट दिसत आहे. त्यामुळेच विजयाची माळ त्यांच्याच गळ्यात पडणार हे निश्चित झाले आहे. Bureau report, N Marathi news.